Part number 10, वारी दुनिया. बघा ना, ज्या मुलीला किडनॅप केलं त्याच मुलीला परत हे खात होती का, ते खात होती का, मनगटाने शेंबूड पुसत होती का, अशी होती तशी होती, असं करून त्याच मुलीचं नाव बदनाम केलं आणि परत त्याच मुलीवरती कंप्लेंट केली, त्याच मुलीलाही कंप्लेंट करायला लावली आणि तिला धमकवलं की तुझ्या आईवडिलांना, भावांना मारून टाकल, असं तसं धमक्या धुमक्या देऊन सनी आणि परत पोलिसांना पैसे बिसे भरून आणि बरंच करण्या कौटल्या असं तसं काही करून त्या मुलीला पूर्ण त्यांनी कठपुतली बनवलं, पूर्ण पागल करून टाकलं तिचं माइंड. ती मुलगी पण त्यांच्या जे ते बोलतील तशीच ती बोलती, असं तिचं माइंडच केलं. आपण म्हणतो अंधश्रद्धा, पण अंधश्रद्धा नाही आहे खरं. अहो, असे लोक जेवढे मोठे असतात ना तेवढे खोटे असतात. वरतुंगण गोरे दिसतात पण मनातलं त्यांचं काळं आहे ना, असे कुटाणे केल्यावरतीच कळतं. आणि ज्या वेळेस आहे ना त्यांना असं वाटतं आपण कुणाशी असं काही करू शकतो, कोण आपल्याला हे करेल, पण ते त्यांचे जे रिलेटिव्ह असले ते सहन करून घेतात. पण असे विनाकारण दुसऱ्यांच्या शेपटीवर पाय ठेवल्यावरती कोणी सोडत नसतं. जसे पाची बोटं सारखे नसतात ना, तसे सगळे लोक सारखे राहत नसतात. मग पंगा जर घ्यायचा असला ना तर माणसाने 10 वेळेस नाही 1000 वेळेस विचार करावा आणि मगच पंगा घ्यावा. आणि मग आता पंगा घेतलाच आहे तर मग दंगा पण होणारच, याची पण काळजी करावी आणि घ्यावी. मग तिथं नाही म्हणायचं कोण चुकीचं. जो घात त्या मुलीच्या मावस भावांनी, त्या मावशीनी आणि त्या मुलांच्या आत्यांनी आणि त्यांच्या मुलांनी जो घात केला आहे ना त्या मुलीसोबत, तसा घात तुमच्या आमच्या कोणासोबतच घडायला नको. म्हणून सांगतीये की असे रिलेटिव्ह जर तुमच्याकडे असतील आणि तुम्हाला जर कधी असं वाटलं की हे विश्वासातले, आपण त्यांच्यावर खूप विश्वास ठेवतो, पण ते ते आपला आहे ना विश्वास ठेवण्याचा आणि ना आपल्याच घरात त्यांना खाऊ पिऊ घालण्याचं आहे ना, ते आपल्याला दाखवून देतात. ते आपल्या मिठाला पण जागा राहत नाही. ते आपल्याला दाखवून देतात की ना तुमचा कसा केस आणि गळा कापायचा. मग ते आपल्याच घरात खाऊन सनी आपल्यावरतीच आहे ना शिरजोरपणा करून सनी आपल्याच पोरांना किडनॅप करून सनी आपल्याच पोरांचा घात करून आपलाच केस आणि गळा कापतात. तर अशा लोकांसाठी बोला आणि शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि खूप. हो, हे खरंच आहे. आपल्याला असं वाटतं अंधश्रद्धा असं तसं, पण जोपर्यंत आपण मंदिरात जात नाही तोपर्यंत आपल्याला कोणता देव आहे हेही कळत नाही. तसं जोपर्यंत त्या गोष्टी स्वतःवर घडत नाही तोपर्यंत आपल्याला तेही समजत नाही की ही अंधश्रद्धा आहे की खरंच आहे. पण ही अंधश्रद्धा नाहीये, ह्या गोष्टी जादूटोणा हे खरंच आहे. ज्या लोकांसोबत घडतं त्यांना विचारा एक वेळेस त्यांची काय अवस्था होत असेल आणि काय नसेल. आता त्या मावशीच्या मुलीसोबतच तिच्या मावस भावांनीच आणि त्याच्या आत्यांनी त्यांनीच आहे ना असं घरामध्ये येऊन खाऊ घातलं, आत्यांनी करून दिलं, आत्याच्या मुलांनी करून दिलं आणि त्यांच्याच आहे ना तिच्या मावस भावाने येऊन त्यांनी खाऊ घातलं. आता आपल्याला थोडी माहिती होतं की अशी अंधश्रद्धा आहे, पण ही.